ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
पनवेल जवळील सुकापूर येथील ओम काशीनाथ अन्नपूर्णा मंदिर येथील पन्नास भक्तगणांसाठी पनवेलचे सुप्रसिद्ध दानशूर उद्योजक श्री एल आर व्यंकटरमण यांच्या सौजन्याने एक भव्य पंचमहाभूत तीर्थयात्रा आयोजित करण्यात आली. या यात्रेअंतर्गत भक्तांना दक्षिण भारतातील चिदंबरम नटराज मंदिर, जांबुकेश्वर मंदिर, अरुणाचलेश्वर मंदिर, तिरुवन्नामलाई, एकांबरेश्वर मंदिर, कांचीपुरम, कामाक्षी अम्मन मंदिर, अरुलिगमू पेरुमल मंदिर तसेच श्री कालहस्तीश्वर मंदिर अशा पवित्र स्थळांचे दर्शन लाभले.
जाने वाला है हरिद्वार, बराबर रखो.
क्या बात है, क्या बात है.
पडशील का तुझ्यावरी
कानाला पारू करते तू नकरा.
यात्रेचा संपूर्ण खर्च श्री व्यंकटरमण यांनी स्वखर्चाने उचलला. त्यांच्या या दानशूरतेचे सर्व भक्तांनी मनःपूर्वक अभिनंदन केले. यात्रेचे यशस्वी नियोजन श्री मुरली यांनी केले असून त्यांच्या समर्पणाचेही सर्वत्र कौतुक होत आहे. यात्रेबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना श्री व्यंकटरमण म्हणाले, भक्तांच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी अशी यात्रांचे आयोजन केले असून भविष्यातही यापेक्षा भव्य यात्रा घेण्याचा मानस आहे. ही यात्रा भक्तांसाठी अत्यंत प्रेरणादायी ठरली असून मंदिर परिसरात भक्तिभाव आणि समाधानाचे वातावरण पसरले आहे.
मंदिर का भजन मंडल है, वो भजन मंडल भक्त लोग का दक्षिण टूर अरेंज किया है. पंचभूत, वायु, अग्नि, धरती, पानी, आकाश, ये पुण्य स्थल दर्शन करने के लिए चार पांच दिन टूर अरेंज किया है. इधर से बस पे गया कुर्ला, कुर्ला तक, कुर्ला से बाय ट्रेन गया है साउथ, मद्रास गया है, उधर चिदम्बरम, उधर आकाश,
आ गया.
नहीं आकाश இது पानी,
जलकंठेश्वर, जलकंठेश्वर,
आ, कौन सा है
जलकंठेश्वर,
ஊருக்கு பேர் என்ன?
तिरुवाனைकावल.
तिरुवाனைकावल. तिरुवाனைकावल उधर जल है. Then Tiruvannamalai अग्नि है और कांचीपुरम धरती, कालाहस्ती वायु, ये स्थल सब देख के दर्शन करके चार पांच दिन के बाद वापस आया. जाने के टाइम पर सब लोग भक्ति मार्ग में हरिपाठ भजन करके ट्रेन में बस में बैठ के सब लोग गए थे. उधर मंदिर में भी भजन किया है. सब लोग को पसंद आया. उधर लोकल तमिलनाडु, आंध्रा पब्लिक को पसंद आया. अच्छा खाना नाश्ता सब मिला है सबको. सब लोग खुशी से वापस आया.
ओम काशीनाथ अन्नपूर्णेश्वराय नमः. आमचे सर्वश्री श्री एल आर व्यंकटराम साहेब त्यांनी पंचमहाभूत यात्रा आयोजित केलेली होती. काशीनाथ अन्नपूर्णाचे जेवढे सभासद आहेत, सदस्य आहेत, त्यांना सर्वांना फ्रीमध्ये एक रुपया न खर्च करता यात्रा त्यांना आयोजित केली होती. सगळ्यांनी जवळजवळ आम्ही बत्तीस लोक होतो. बत्तीस लोकांना त्यांना काही न एक रुपया खर्च करता ही यात्रा घडवली. साहेबांचा आम्ही फार फार सगळं मिळून धन्यवाद देता येईल त्यांना. त्यांना एवढं पुण्य लाभो, त्यांना दीर्घायुष्य लाभो, हीच आपल्या महाशिव शिवतर्फे आम्ही सगळ्यांतर्फे त्यांची आराधना करतो की साहेबांना चांगलं आयुष्य लाभू दे, आरोग्य लाभू दे, ऐश्वर्य लाभू दे.
पूर्णेश्वरी नमः.
गेल्या पाच दिवसाची महापंचभूत यात्रा आयोजित केली होती. या मंदिराचे सर्वेसर्वा श्री एल आर व्यंकटरमण साहेब यांच्या कृपाआशीर्वादाने आणि अथक परिश्रमाने ही यात्रा कुठलाही एक रुपया कोणाचाही न घेता आणि कुणीही न बघितलेली देवस्थानं जी तीर्थक्षेत्र होती ती आम्हाला पाहायला मिळाली. दक्षिण भारत म्हटलं तर मंदिरांचाच एक भाग आहे. खूप मोठी विशालकाय मंदिरं होती, ती आम्ही कुणीही पाहिली नव्हती, ती पाहायला मिळाली. आणि तिथे जणू काही असं कोरीव काम आहे, स्थापत्य कलेचा काय आविष्कार आहे की ते आम्हाला तिथे पाहायला मिळालं. आणि इथे एक प्रश्न निर्माण होतो की ही मंदिरं बनवली असतील कशी, कारण वीस वीस फुटाचे खांब, एका दगडामध्ये कोरलेले खांब, नक्षीकाम कोणी केले असेल, त्याचा आर्किटेक्ट कोण असेल, इंजिनियर कोण असेल, प्लॅनिंग कोणी केले असेल, हे सगळे जर विचार करण्यासारखे आहे. आणि खूप सुंदर असं तिथे मंदिर आहेत आणि खूप सुंदर असे देवस्थान आहेत.
कोणकोणती देवस्थानं बघितली, दर्शन घेतलं, कोणत्या कोणत्या देवस्थानचं दर्शन घेतलं?
आम्ही पहिले इथे चिदंबरम हा दर्शन घेतलं. तिथे नटराजाचं मंदिर आहे, त्याचं खूप सुंदर असं मंदिर आहे, खूप मोठं विशाल काय मंदिर आहे. त्याचा जर तुम्ही बुरुज बघाल, म्हणजे दरवाजा जर बघाल तर जवळ अकरा मधले दरवाजे आहेत, जवळजवळ दोनशे सोळा फूट उंचीचे दरवाजे आहेत. एवढे विशाल काय दरवाजे असे चार दिशेला, म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर असे चार दिशेला चार दरवाजे आहेत. प्रत्येक मंदिराची ती ठेवण आहे. त्याच्यानंतर आम्ही जम्बू ज्याला जम्बुकेश्वर मंदिर पाहिलं.
जम्बुकेश्वर.
त्याच्यानंतर कांचीपुरमला आम्ही गेलो. त्याच्यानंतर काळहस्ती हे पाहिलं, एकांबरमचं मंदिर पाहिलं. पण तिथे एक आम्ही विष्णूचं मंदिर पाहिलं. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की पंढरपूरला पहिले पांडुरंगाचं दर्शन आहे, पण त्या ठिकाणी पहिले देवीचं दर्शन आहे, पार्वती मातेचं दर्शन आहे, नंतर मग देवाचं दर्शन आहे. पण पंढरपूरला आपलं पहिले देवाचं आहे, नंतर रुक्मिणीचं दर्शन आहे. पण त्या ठिकाणी पूर्ण उलटा आहे. आणि तिथे आम्ही एक साखळी पाहिली, त्याची मी व्हिडिओ केलेली आहे की एका दगडामध्ये जी साखळी केलेली आहे ते स्थापत्य कला कशी असेल, की त्या कलेनं म्हणजे त्या दगडामध्ये कशी कला कोरली असेल, अशी ते एक साखळी बघण्यासारखी आहे. आणि खूप सुंदर असं तिथं वातावरण होतं. आणि खूप सरांच्या माध्यमातून मुरली सरांनी पण खूप आपण हेल्प केली, त्याबद्दल मी सरांचे आणि मुरली सरांचे आणि या मंदिरात मी इथे आहे याचं मी अहोभाग्य समजतोय. या मंदिरामध्ये मी एक सदस्य म्हणून आहे आणि हे सर्व पाहायला मिळतंय. सरांना दीर्घ आयुष्य लाभो, ऐश्वर लाभो आणि त्यांचं निरोगी आयुष्य आणि पुन्हा अशी आमच्यासाठी ट्रिप पुन्हा अरेंज करू ही शुभेच्छा देऊन दोन शब्द थांबवतोय. ओम नमः शिवाय.
नीचे करो, हाँ?
अब क्या है
आ, मुरली जी, आ, आपने साहब ने सब मंदिर के भक्तों के लिए दक्षिण भारत का दौरा आयोजित किया था, बहुत सक्सेसफुल हुआ, सब लोग खुश हो गए और आपने जो उनके लिए बहुत मेहनत की, सब लोग आपका भी नाम ले रहे हैं साथ के साथ में।
तो आप इस बारे में क्या कहना चाहेंगे?
वही राम रहेगा तो हनुमान रहेगा. ये राम है, हम हनुमान है. वो बोलेगा पार उठा बोलेगा तो हम पार उठाने का तैयार है, हमेशा रहेगा. और एक बात है, ये हमने कितना आप लोग आजकल मीडिया है सब देखता है, इतना आदमी को सब मंदिर फ्री में, मंदिर घूमने के लिए बहुत जाता है, हांगकांग वांगकांग सब जाता है, लेकिन फ्री में अपना मंदिर का भक्तों को सब जाके दर्शन करके आना क्या है करके सबका मन में हमेशा आता है. अपन कितना बार हो गया, अयप्पा गया है, साउथ में तमिलनाडु गया था, कितना बार गया, हमेशा साहब यही बोलता है फ्री में जाके एक भी दस रुपये भी खर्चा किसी ने करने का नहीं, सबके दर्शन करने का है, मंदिर का पूरा सब करके आने का. ये अभी तक कोई सुना होगा, कोई नहीं करता है. साहब पैसा पैसा नहीं देखता, खाली सबको सुविधा में जाके सुविधा में आने का, और सबका है. हम लोग सब बीवी बच्चा छोड़ा, सब छोड़ के चला, सबका है. ये मंदिर का भक्त का ध्यान रखना, सुबह साढ़े चार बजे तक लेकर रात तक साढ़े ग्यारह बजे तक इन लोगों का सब ध्यान रखना. कोई अपना मेरा बीवी भी मेरे को नहीं पूछा, पांच दिन छोड़ दिया था मेरे को, तुम जा क्या करेंगे. साहब का था हर का बारे में पूछता था, भाई सब लोग बराबर है क्या, सब सोया है क्या, सब खाया है क्या, सब पिया है क्या करिए. ऐसा कोई अपना माँ बाप भी नहीं कर सकता, भगवान ही कर सकता है. भगवान का रूप है साहब है, और कुछ नहीं बोल सकता. ओके, साहब का हजारों साल जीने दो, ऐसा ऐसा पूरा परिवार लोग सबका हमेशा याद करते रहेंगे.
ठीक, परत बोला, परत बोला. तुम्ही पहिले तुमचं नाव सांगा.
माझं नाव शीतल भरत तुपे. सरांनी जी ट्रिप काढली ती खूप छान झाली. आम्ही कधी स्वप्नातही नव्हतं पाहिलं की असं म्हणजे आम्हाला बघायला भेटेल, पण सरांमुळे आम्हाला ती सगळी दर्शनं खूप छान झाले. सरांचे खूप खूप आभार.
बोला.
नमस्कार, माझं नाव मनीषा संतोष. महाराष्ट्रातील काशी अयोध्यासारखे ठिकाण सुद्धा अजून पाहिलेलं नाही, पण सरांच्या म- मुळे बाहेर जाऊन एवढे मंदिरं पाहिले, त्यामुळे सरांचं खूप खूप आभार.
माझ्या वडिलांप्रमाणे आहेत. मी त्यांचा माझा कमीत कमी चाळीस वर्षाचा संबंध आलेला आहे. मी इथं लहान असताना गुरं, म्हशी, गाया घेऊन आलेलो. त्यावेळी साहेब साईटवर आले होते. त्यावेळी साहेबांची ना माझी ओळख झाली. मी लुंगीवर आलो होतो. साहेब बोलले, तू दुसऱ्या दिवशी ये पॅन्ट शर्ट घालून. साहेबांना मराठी येत नव्हती, मला हिंदी येत नव्हती. अं, मी दुसऱ्या दिवशी आलो. मग आमच्या दररोजचाच चालू झाला कार्यक्रम, कुठे जागा घ्यायची, कुठे काय करायचं. तिथपासून साहेबांच्या बरोबर मी आहे, लास्टपर्यंत राहणारच. आणि साहेब साहेब माझ्या वडिलांसारखे. आता साहेब जे ट्रिप काढतात आणि मी बी पंढरपूरची ट्रिप काढतोय दोन दिवसाची, ही साहेबांची ट्रिप आहे, पण थोडाफार साहेबांना सहकार्य करायचा माझा भाग आहे, कारण साहेबांमुळे मी इथं आहे आणि साहेबांमुळे माझं नाव झालेलं आहे. सगळं काय आहे, मी सगळं पंचायत समिती सदस्य होऊन गेलो, ग्रामपंचायत चार निवडणूक केली, मी राजकारणामध्ये सुद्धा आहे आणि स- साहेबांच्या बरोबर पण मी काम करतोय. आणि मला पण असं वाटलं आपण पण काहीतरी करावं, साहेबांना थोडाफार हातभार लावा. साहेबांना काही कमी नाही, साहेब करतील, पण माझी इच्छा झाली मनापासून मनापासून हे अ, भजन मंडळ यांना घेऊन जायची, कारण हे लोक सर्व भावनिक आहेत, चांग चांगल्या त्याच्या मनात सर्व म्हणजे कुठे जाईल तिथं हे आपले भजन हे ते आणि सगळे व्यवस्थित राहतात, म्हणून मला त्यांची थोडा आदर वाटला, म्हणून मी पंढरपूरची ट्रिप साहेबांच्याच वतीने काढतोय.
आदर.
हमारे अ, माझं नाव मनोहर कानू भोपी,
पहिले तुमचं नाव सांगा. थोडं खाली घ्या माईक, माईक खाली घ्या.
मनोहर कानू भोपी. आमचं ओम काशीनाथ अन्नपूर्णा मंदिर सुकापूर या मंदिरामध्ये आमचे साहेब एल आर व्यंकटरमन साहेब या मंदिराची स्थापना त्यांच्यातर्फेच झाले. आमच्या या सर्व सोसायटी म्हणजे जे काही आम्हाला फ्लॅट वगैरे मिळाले आहेत ते सु त्याचं निर्माण, गृहनिर्माण ते सुद्धा त्यांनी आमच्या एल आर व्यंकटरमन साहेबांच्या तर्फे झालेले आहे. आणि येथे असं खूप सुंदर असं मंदिर ओम काशीनाथ अन्नपूर्णा मंदिर त्यांनी बनवलेलं आहे. आणि या मंदिरामध्ये येणाऱ्या सर्व भाविकांसाठी सर्व भाविकांसाठी जे जे करता येईल, जे जे त्यांना करता येते तेवढे त्यांनी खूप सुंदर प्रमाणे सुंदर कार्यक्रम, महाशिवरात्री उत्सव, अ, म- अजून अयप्पा उत्सव, अ, रामनवमी, हनुमान जयंती हे असे मोठे मोठे उत्सव या मंदिरामध्ये होत असतात.
रामनवमी, हनुमान जयंती.
आणि हे फक्त आमच्या साहेबांमुळे होतं आहे, एल आर व्यंकटरमन साहेब यांच्यामुळं हे सगळे कार्यक्रम आम्हाला अ, हे करायला, श्रवण करायला मिळतात, बघायला मिळतात. आणि त्याचबरोबर साहेबांच्या मनामध्ये कल्पना आली, आमच्या मॅडम अ, सुवर्णलता व्यंकटरमन अय्यर या सुद्धा त्यावेळेला बरोबर होत्या. आम्ही त्यावेळेला केरळमध्ये गेलो होतो, केरळनंतर आम्ही तामिळनाडू गेलो, तामिळनाडूच्या अगोदर आम्ही प-, पंढरपूर वगैरे केलेलं आहे. अशा खूप यात्रा. आणि आत्ता जस्ट या प-, काल आम्ही परत आलो, ते पण सुद्धा पंचभूत महा पंचभूत, अ, महापंचभूतम या तामिळनाडूमधील जे मंदिर होते त्यांचं दर्शन आम्हाला या वेळ एल आर व्यंकटरमन साहेबांच्यामुळं घडलेलं आहे. आणि मी प्रार्थना करेन की साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो की आमचा आम्हाला एवढं पुण्य मिळालं त्यांच्यामुळं मिळालं. आणि या पुण्यासाठी फक्त आणि फक्त आमचे साहेब एल आर व्यंकटरमन साहेब यांचंच श्रेय आहे, यांचंच भाग्य आहे. आणि त्यांच्यामुळं आम्हाला जी काही संधी मिळाली त्याबद्दल मी एल आर व्यंकटरमन साहेबांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद म्हणतो.